उदगीर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीतर्फे आज शिवम लॉन्स येथे प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा आणि पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले. जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देऊन परिषदेला सुरुवात झाली. मात्र काही वेळातच वातावरण तंग झाले. पत्रकारांनी तिखट प्रश्नाची उत्तरं मागितल्यावरून भाजपच्या नेत्यांनी उत्तर देणे टाळले. त्यातून पत्रकार आणि नेते यांच्या शाब्दिक चकमक निर्माण झाली. वाढत चाललेला तणाव लक्षात घेता नेते मंडळींनी अचानक पत्रकार परिषदेतून काढता पाय घेतला. परिषदेच्या मधोमधच नेत्यांनी बाहेर पडल्याने कार्यक्रम अर्धवट थांबला आणि उपस्थितांमध्ये मोठी चर्चा सुरू झाली. वादळी वातावरणात झालेली ही परिषद उदगीर शहरातील चर्चेचा मुख्य विषय ठरली असून उमेदवारी निकषांवरील नेत्यांची मौन भूमिका आणि अचानक माघार यामुळे राजकीय तापमान आणखी वाढल्याचं चित्र दिसत आहे.
अभिमन्यूजी पवार साहेब आणि सर्वच व्यासपीठावरचे मान्यवर, समोर असलेले सर्वच उमेदवारी मागत असताना असताना जे प्रमुख असतात, तर मी मनापासून बनसोडे साहेबांचा एक वेगळा पॅटर्न एकच असते, थोडा राग असतो का असतो पेक्षा कुणाची मताधिक्य जास्त.
ते आमचे आमदार रमेशप्पा कराड या तालुक्याचे आमदार.
दहा किलोमीटर इथं त्याला आम्ही घ्यायची धिक्कार असतो तिला.
तुम्ही तुम्ही एक धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहे, आभारी आहे, आभारी.
तिकीट धिक्कार असो, या सर्व मान्यवरांचा धिक्कार असो.
अरे पण आपण कबर कशासाठी धिक्कार करा तुम्ही?
का बरं करा बोलून घेऊन अपमान केला त्यांनी.
अरे विरोधात बातम्या लावा ना, स्वतः विरोधात बातम्या लावा तुम्ही.
दहा किलोमीटर बोलले त्यांनी आम्हाला. हा, दहा किलोमीटर बोलले आम्हाला.
मला सांगा, तुम्ही विरोधात बातम्या धिक्कार कबर करा तुम्ही? विरोधात बातम्या लावा तुम्ही.
संघाचा संघ वेगळा, भाजप वेगळा आहे.
आमचे प्रश्न पूर्ण होण्याच्या अगोदर कशाला होत आहे? कृपया तुम्ही ऐकून घ्या.
पूर्ण पत्रकार परिषद
मी थांबलो ना, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.
निवडणूक प्रमुख कुठे आहे?
मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.